जय शिवराय मित्रांनो. आज एक छोटासा मिनी block सोडा म्हणलं. त्या दिवशीचा बड्डेचा बी सोडायला झाला नाही, पान खाल्लं त्यामुळे बोलता येणार नीट, त्याचा काही विषय नाही. चला जाऊ मोडवर, दोस्ताचं लगीन आहे, जाऊ लग्नामधले थोडा सीन दाखवू. झालं सगळे आपलं ते काय म्हणते त्याला रे जय शिवराय मित्रांनो, खूप सुंदर असं लग्नातलं जरा पेंडिंग पडलं होतं म्हणून उशिरा सोडलं. लग्नातलं संपूर्ण नाही आपल्यापाशी व्हिडिओ, तरी बघा खूप आवडेल आपल्याला. बघितला म्हणून लास्टपर्यंत बघितला म्हणजे मी दिसतोय तुम्हाला, त्याचा काही विषय नाही. लाईक कमेंट केल्याशिवाय जाऊ नका बरं का. चला.